Preview.
खांडबाऱ्यात शिवपुत्र गणेश मंडळाचा अनोखा उपक्रम, मिरवणूक टाळून रुग्णालयाला एक्वा वॉटर फिल्टर भेट. गणेशोत्सव म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि उत्साह. मात्र यंदा खांडबाऱ्यातील शिवपुत्र गणेश मंडळाने भक्तीला नवे रूप देत समाजोपयोगी उपक्रम राबविला. नेहमीप्रमाणे गणेश मिरवणूक करण्याऐवजी मंडळाने खांडबारा ग्रामीण रुग्णालयाला विटा कंपनीचे आधुनिक एक्वा वॉटर फिल्टर भेट दिले. हा वॉटर फिल्टर एका तासाला तब्बल 25 लिटर शुद्ध पाणी उपलब्ध करून देणार असून यामुळे रुग्णालयात दाखल होणाऱ्या रुग्णांना व त्यांच्या नातेवाईकांना शुद्ध आणि सुरक्षित पाण्याची सुविधा मिळणार आहे. अशा प्रकारच्या उपक्रमामुळे श्री भक्तीबरोबरच समाजसेवेला नवा पायंडा पडणार असून इतर गणेश मंडळांसाठी उपक्रम आदर्श ठरणार आहे. या अनोख्या उपक्रमाचे सुपूर्दीकरण उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, मंडळाचे अध्यक्ष वैभव जयस्वाल यांच्या हस्ते ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर सखाराम वळवी यांना करण्यात आले. यावेळी माजी पंचायत समिती सदस्य लैला कोकणी, लक्ष्मीनारायण ट्रस्टचे अध्यक्ष शैलेश गावित, दौलत कोकणी, ग्रामपंचायत सदस्य नयन जयस्वाल, तारकेश्वरी नाईक, अनुपम ठाकूर, अश्विन पाडवी, वैजनाथ वळवी, नारायण शिंपी, मिलिंद परदेशी, संदीप नाईक, बाबा ठाकूर, सनी नाईक, सुरेश मोरे, मच्छिंद्र पाटील, बाबा शर्मा, नरेश नाईक, सनी सोनार, समवेल वसावे असं अनेक मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमामुळे खांडबाऱ्यातील गणेशोत्सवाला नवा समाजोपयोगी चेहरा मिळाला असून भावी पिढीसाठी एक हा उत्तम दिशादर्शक उपक्रम ठरलाय. श्री भक्तीबरोबर समाजसेवा हा संदेश देणाऱ्या शिवपुत्र गणेश मंडळाचे सर्वत्र कौतुक होत आहे. पुरुषोत्तम अहिराव, NazarBaaz News, Khandbara.